मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
आपण माझं मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही दंड नाही साहेब.
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब.
नाही ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या, मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही. तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ भाऊ ऐकून घ्या, जे काय आहे ते सुरक्षेच्या.
लहानाचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या.
भाऊ, एका
सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
भाऊ 24 तासाच्या आतमध्ये माननीय भाऊ भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या.
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना.
24 तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी अशी निर्माण करता येत नाही.
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे, तर आमची नाही का दादा?
सभा हा इश्यू नाही भाऊ, भाऊ सभा हा इश्यू नाही.
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना. आम्ही परवानगी घेतली ना रितसर.
मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे भाऊ.
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो शिंदे साहेब. कायदा नका तोडू हो.
भाऊ भाऊ आम्ही कायदा तोडत नाही.
किती बदली होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळे याच्या पाया पडा.
नाही रे, नाही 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 बाबा, नाही भाऊ.
कायदा तोडतो ना तुम्ही, कायदा तोडत आहे ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना.
भाऊ लोकप्रतिनिधी म्हणून
पाया पडतो ना आम्ही तुमच्या.
आपला आदर करतो भाऊ.
आदर करता, आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही.
आपण लोकप्रतिनिधी आहात भाऊ, भाऊ आपण लोकप्रतिनिधी आहात
आदर करता. रंगबाजी आहे तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले, तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
भाऊ. भाऊ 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 शांत शांत व्हा भाऊ, शांत व्हा. हे सगळं काय आहे सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही.
परवानगी, अरे परवानगी नसताना सभा कशी घेता बे बाबा?
आपण 2 मिनिटं शांत व्हा भाऊ, मी आपल्याला समजावून सांगतो भाऊ, आपण शांत व्हा.
परवानगी नसताना सभा कशी घेता?
आपण फार
आपण इथंच बसू, चला.
चला इथंच बसू
लागू ना. पार्टीचा झेंडा लावा, पार्टीचा झेंडा, पार्टीचा झेंडा लावा तुम्ही, पार्टीचा झेंडा लावा, पार्टी का झेंडा लगाओ.
आपण साहेब, आपण या साहेब या आपण आणि मी मुंबई आपण
कानून को तोड़ो तुम, कानून को तोड़ो.
माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे, तर आमची नाही का दादा? दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना.
भाऊ सभा हा
आम्ही परवानगी घेतली ना रितसर. 18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही. त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो शिंदे साहेब. कायदा नका तोडू हो.
भाऊ भाऊ आम्ही कायदा तोडत नाही.
किती बदली होऊन हो तुमची, फक्त एका बदलीसाठी कायदा तोडता हो तुम्ही.
नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ, बदली हा विषय नाही भाऊ.
का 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 असं करता हो? पाया पाया पडा रे सगळेजण याच्या.
नाही रे, नाही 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 बाबा.
पाया पडतो ना, पाया पडतो.
कायदा तोडतो ना तुम्ही, कायदा तोडतो ना तुम्ही, तुम्ही कायदा तोडतो ना, पाया पडतो ना आम्ही तुमच्या.
भाऊ, लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आपला आदर करतो भाऊ.
आदर करता,
आपण या आधी
झोपतो आम्ही तुमच्या.
आदर करता, परवानगी असून येऊ देत नाही तुम्ही, आदर करता.
आपण लोकप्रतिनिधी आहात भाऊ. भाऊ, आपण लोकप्रतिनिधी
रंगबाजी तुमची, रंगबाजी. फक्त भाजपचे झेंडे घ्या तुम्ही राहिलेले,
अरे बोलते काय
भाऊ भाऊ भाऊ,
तुम्ही भाजपचे झेंडे घ्या फक्त आता.
शांत शांत व्हा. हे सगळं काय आहे, सुरक्षेच्या कारणास्तव आहे, यात कुठलाही राजकीय कोणताही उद्देश नाही.
अरे परवानगीच नाही ना त्यांना.
परवानगी विना,
भाऊ,
सुरक्षिततेच्या कारणास्तव परवानगी नसता या ठिकाणी देत असता का?
अरे परवानगी नसताना सभा कशी घेता बे बाबा?
आपण 2 मिनिटं शांत व्हा भाऊ, मी आपल्याला समजावून सांगतो.
परवानगी नसताना सभा कशी घेता?
भाऊ, आपण शांत व्हा.
आपण इथंच बसू, चला
हा इथंच बसू आपण, याच्या पायाला आपण झोपतो. प्रशासनाकडून आम्ही काय अपेक्षा करायची? अपेक्षा नाही राहिली तुमच्याकडून आमची.
या.
दादा, मी सांगतो.
कायदा राहिला नाही सामान्य माणसासाठी, शेतकऱ्यासाठी.
ठीक आहे, ठीक आहे.
तू काय सांगणार? पोलिसांनी थांबवलेला तुम्हाला अक्षरशः पुरुषात तुम्ही पाय.
आता अमित शहाजीच्या सभेची कुठली परवानगी यांच्याकडे नाही आहे. ऑब्झर्वरनं आम्हाला ही परवानगी दिली, त्याचं हे लेटर आहे.
अमित शहाजींना फसून राहिले हे लोक, बगर परवानगीच्या बंडलबाजी करून राहिले आहे, गृहमंत्र्याले मूर्ख बनवून राहिले,
देशाच्या गृहमंत्र्यांचं या अमरावती नगरीत आमचं स्वागतच आहे, पण गृहमंत्री कायदा तोडून जर सभा घेत असन तर आता काही शिल्लक नाही राहिलं. हेच आणि गृहमंत्र्याची दिशाभूल करत आहे, कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय.
गृहमंत्र्यांची दिशाभूल करून राहिले भाऊ. हे
ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ, असं आहे की आपली परवानगी ते प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही जसं पत्र दिलेलं आहे त्यांनी ते कळवलं,
रद्द करत आहे,
करत आहे
आपल्याला कळवतील ते साहेब.
करत आहे.
म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळेजण.
वा वा वा.
मी आपल्याला सांगतो भाऊ, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
वा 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 वा,
माननीय
तुम्हाला परवानगी आहे का तुमची?
परवानगी रद्द करासाठी
माननीय हे बघा,
तुम्ही तुमच्या थांब थांब,
प्रोसेस आहे.
उद्या भाऊ ऐका, नाही ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो
तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला? तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा?
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ.
तुमच्या नाही नाही, तुम्ही हे हे हा प्रश्न भाजप सोबत आम्ही बोललो असतो, तुम्ही कसे बोलताय?
भाऊ, आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही. माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी 24 तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं घ्यावं.
दुसऱ्या ग्राउंडवर सुरक्षा नव्हती होऊ शकत काय?
भाऊ भाऊ आधी तयारी झालेली आहे आणि सुरक्षा हा
तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे. त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता? हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय
ऐका, माननीय गृहमंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी.
उमेदवार म्हणून इक्वल आहोत आम्ही.
त्याच्यात अनेक एजन्सीज.
म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली.
तसं नाही दादा, तसं नाही भाऊ, ऐकून घ्या भाऊ.
आमच्या परवानगीला काही मग परवानगीचं टेबल ठेवला कशाला?
परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही?
भाऊ
आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना, हे
भाऊ मी वाचले ते, वाचलंय भाऊ मी ते, परवानगी आहे ना.
वाचा ना, परवानगी हे परवानगी नाही का?
पण मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला नाही नाही परवानगीबद्दल मी बोलत नाही, नाही मी असं बोलणार नाही भाऊ.
मग आमची परवानगी असताना आम्हाला येऊ का नाही देत? त्यांना परवानगीची गरज नाही. हा असं म्हणा, हो असं म्हणा, असं म्हणा, म्हणा म्हणा, असं परवानगीची त्यांना गरज नाही.
अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात, सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात.
वा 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 वा, म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणा ना.
नाही असं नाही मी म्हणत
म्हणजे ते उभे त्यांना कायदा लागू नये असं म्हणा.
भाऊ, मी असं म्हणणार नाही.
परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे, असं बोला हो काही नाही होत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या भाऊ, त्यांनी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे.
तुम्हाला तर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलाले?
गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळात उभं आहे ना, त्यांच्याकडे परवानगी.
कुठे परवानगी कुठे आहे? कुठे बीजेपीचं तुम्ही ते दाखव, तुम्ही त्यांची परवानगी इथं तुम्हाला सांगताय.
आपल्याला ते पत्र देतील, मी आपल्या थांबा, आपल्या परवानगी देतो, दाखवतो आपण.
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते आहे का?
अहो दादा, त्यांना 21 आणि भाऊ नाही, आम्ही कोणाचेही कार्यकर्ते नाही.
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते आहे का? तुम्ही त्यांची परवानगी तुम्हाला कशी माहीत?
आम्ही 21 आणि 22ला भाऊ, 21 आणि 22ला हे अथॉरिटीने दिलेली आपल्याला, ARO किंवा
त्यांची परवानगी तुम्हाला कशी माहीत? त्यांची परवानगी, हे परवानगी कोणी दिली? मग हे परवानगी, दोन परवानगी एका जागेच्या दिल्या का?
एका जागेच्या दोन नाही दिल्या, दोन वेगवेगळ्या तारखांना परवानग्या दिलेल्या आहेत. 21 आणि 22ला त्यांची परवानगी होती, 23 आणि 24ला आपल्याला परवानगी दिली होती, परंतु आता त्याच्यावर निर्णय चालू आहे भाऊ,
हा हा,
निर्णय बगर परमिशनचा निर्णय चालू आहे.
सुरक्षेच्या कारणास्तव.
वा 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 वा, बढिया बढिया.
वा शिंदे साहेब, शिंदे साहेब, पोलिसांची जरी गाडी आली तर लगेच दंड आहोत तुम्ही.
शिंदे साहेब, शपथ तोडून टाका तुम्ही घेतलेली शपथ, निपक्ष निस्वार्थ, बिलकुल तोडून टाका, बिलकुल तोडून टाका तुम्ही.
भाऊ लक्षात घ्या, भाऊ लक्षात घ्या, ऐकून घ्या भाऊ, भाऊ ऐकून घ्या. आम्ही इथं माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव आहोत.
वा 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 रे वा वा. अहो सुरक्षा म्हणजे इथं परवानगी शिवाय सभा कशी घेता हे तुम्हाला विचारतोय. सुरक्षा घ्यायची असेल तर दुसऱ्या इकडे सभा घ्या, आम्हाला इथं परवानगी भेटली, आम्ही सगळ्या कार्यकर्त्याला संदेश दिलेला आहे आणि सुरक्षेचं नाव काढून कायदा मोडत आहे तुम्ही गृहमंत्र्याच्या सभेचा. गृहमंत्री खुद याच्यात आरोपी करत आहे का तुम्ही?
नाही, आम्ही कुणालाही आरोपी करत नाही, काही करत नाही.
बगर परवानगीची सभा.
आम्ही जे आहे ते
बगर परवानगीची सभा गृहमंत्र्याला अलाउड आहे का?
बघा आता याच्यावर ते येतील ना, मी आपल्याला दाखवतो किंवा फोनवर आपण बोलून घ्या माननीय ARO साहेबांशी, कलेक्टर साहेबांशी मी बोलतो, मी दाखवतो
मी कशाला बोलणार आहे? माझ्या परवानगी
सांगितलं आम्हाला तुमच्याशी परवानगी घ्या म्हणून,
तुम्हाला.
परवानगी आहे, मी कशाला बोलू?
आम्हाला ताबा घ्यायला सांगितलं सकाळपासून.
तुम्ही काय करा, दुपट्टा घालून या, मग आपण चर्चा करू. भाजपचा दुपट्टा घाला ना, मजा येईल त्याच्यात.
हो, असं काय मी कोणत्याही पक्षाचा किंवा पार्टीचा नाही, आम्ही काय ते सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी आहोत.
हा हा हा, क्या बात है, कितनी झूठी बात कर रहे हो आप, कितनी झूठी बात कर रहे हो आप, कितनी झूठी बात कर रहे हो.
बरं ठीक
भाजपचा दुपट्टा घालून घ्या बस, बढिया. काय वाजव रे भाजप?
भाऊ, मी आपल्याला काय समजावून सांगतो ते तेच मुद्दा आहे सुरक्षेच्या कारणास्तव भाऊ.
हे आम्हाला परवानगी असताना आम्हाला समजून सांगता, आम्हाला परवानगी असताना आम्हाला समजून सांगताय, त्यांना समजून सांगायला पाहिजे.
ठीक आहे,
त्यांनी परवानगी घेतली नाही, 22-23 ची परवानगी आम्हाला आहे, समजून आम्हाला सांगता राव.
आम्ही पेंडॉल आणतो.
आमच्या घरात आम्हालाच तुम्ही सांगता घरात नका राहू म्हणून. वा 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 वा, काय कायद्याचे पंडित आहो तुम्ही, काय कायद्याचे शेवकार आहो तुम्ही.
नाही असं काय घरात नका राहू वगैरे सांगत नाही आपण भाऊ.
काही राहिलं का देशात शिल्लक आता? काही राहिलं वाटते?
तुम्हाला स्वतःला तरी काही वाटते का का आपण हे चुकीचं करतो म्हणून?
भाऊ जे आहे ते सुरक्षेच्या कारणास्तव आहे.
तुम्हाला वाटते का थोडंसं चुकीचं करतो म्हणून आपण?
नाही, मी करतोय ते सुरक्षेच्या कारणास्तव करतोय.
वा दादा, ओ हे काय म्हणते,
आपण पण त्यामध्ये सामंजस्याची भूमिका घ्यावी. आपण जबाबदार लोकप्रतिनिधी आहात.
जनतेचा सुरक्षा नाही आहे.
सुरक्षेच्या कारणानं अमित शहाजींना परवानगीची गरज नाही आहे.
नाही, असं नाही म्हणत भाऊ मी, असं नाही म्हणत भाऊ मी,
हा, असंच म्हणायचं आहे, असंच म्हणायचं आहे, असंच म्हटलं तुम्ही, असंच म्हटलं. आता कायदा नाही राहिला साहेब.
नाही असं नाही म्हणते मी काही, असं मी काहीही म्हटलेलो नाही साहेब.
वा वा, तुम्ही दुपट्टा घाला, तुम्ही दुपट्टा घाला, घाला दुपट्टा तुम्ही.
बरं ठीक आहे, मी आपल्याला काय सांगतो परत एकदा, आता जरा आपण शांत झालेले आहात.
दुपट्टा. सुरक्षा, सुरक्षा आम्हाला नका देऊ तुम्ही, आम्हाला सुरक्षा नका देऊ.
नाही, आपण लोकप्रतिनिधी आहात, आपली सुरक्षा ही सुद्धा आमची जबाबदारी आहे.
नाही नाही, लोकप्रतिनिधी तुम्हाला आम्ही लहान आहे का नाही?
नाही नाही, लहान मोठं काय नाही, आपणही भाऊ, आपण पण लोकप्रतिनिधी आहात.
आमचा दबाव नाही आहे, आमच्याजवळ सत्ता नाही आहे, तुम्ही सत्ताचे गुलाम झालेले आहे.
मी सर्वात सुरुवातीला सांगितलं भाऊ, आपण थांबा भाऊ,
एवढी लाचारी, एवढी लाचारी राव, एवढी लाचारी असते का हो? आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही एवढी लाचारी करताय.
आपण बघा भाऊ, थोडे आपण भाऊ आपण थोडे शांत व्हा.
तुम्हाला वाटते का हो आपण वर्दीचं थोडं तरी कायद्याचं पालन करतो का? लोक म्हणते मग कायदा हातात घेतला, तुम्हीच तर कायदा तुडवला हो पाहिजे, तुम्हीच कायदा पाय तुडवला.
नाही, आम्ही कायदा तुडवला नाही, आम्ही सुरक्षेच्या ठिकाणी या ठिकाणी आहोत.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परवानगीची गरज नसते का हो शिंदे साहेब?
नाही आहे ना, परवानगीची गरज आहे ना, आम्ही कुठं नाही म्हणलो.
मग कसं तेच ते लावून आले? सुरक्षेच्या काळजी घ्यायची, सभा अनिवार्य आहे का सुरक्षा महत्वाची आहे साहेब?
जर गृहमंत्री महोदय येणार असेल, गृहमंत्री महोदय येणार असतील
त्यांच्यासाठी राजकारण महत्वाचं आहे, सुरक्षा महत्वाची नाही. आणि त्यांचं राजकारण तुम्ही चांगलं करावं म्हणून सुरक्षेचं नाव घालून आम्हाला दबाव टाकत आहे तुम्ही.
भाऊ, गृहमंत्री महोदय येणार असतील तर 24 तास आधी सगळं ते सिक्युअर्ड करावं लागतं.
आता कोणी
करा ना,
त्याच्यासाठी अनेक गोष्टी
गृहमंत्री नाही आहे,
निवडणूक आहे ना,
करा ना,
आता
नाही, काही झालं तरी
हे
कोणी गृहमंत्री नाही,
ऐका,
निवडणूक आहे ना.
निवडणुकीत कोणी गृहमंत्री नसतं,
त्यांना मोठ्या प्रमाणावर जे काय आहे सुरक्षा एजन्सीजकडून जे काय नाही, कायदा तोडायचा असं नाही, त्यांना ते झेड स्पेशल आणि विविध प्रकारच्या धोका आहे वेगवेगळ्या
म्हणजे कायदा तोडवायचा आहे असं म्हणा, असंच आहे. हे परवानगी आहे का नाही साहेब? साहेब, हे 23-24ची परवानगी आहे का नाही?
आहे ना. मी कुठं नाही म्हणलं भाऊ,
मग आमची परवानगी असताना सुरक्षेच्या नावानं आम्हालाच डावलत का नाही तुम्ही? डावलत आहे का नाही?
नाही आपल्याला डावलत नाही आहे भाऊ, आम्ही आपल्याला डावलत नाही.
वा वा वा, अडवलं ना बा, एवढा मोठं कवच ना.
आम्ही आमचा मेसेज त्यांना दिलेला आहे, काय आहे तो. आपल्याला डावलण्याचा आम्ही कोण अधिकार ठेवणार? आम्ही नाही अधिकार, आपल्याला डावलणार नाही आम्ही.
वा वा, लेकिन कल बहुत अच्छा
फक्त अडवणार.
मी आधी
रहेगा. उद्या ना आम्ही निवडणूक सोडून देऊ, आता इथंच उपोषणाला बसू.
आम्ही भाऊ
उद्या मरा तर आज मरून जाऊ साले, गोळ्या खाऊ,
आपण लोकप्रतिनिधी आहात, समंजस आहात,
तुमची रंगबाजी चालणार नाही, तुम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून काम करताय.
गोळ्या खातो साहेब आम्ही.
आपल्याला भाऊ मोठा अनुभव आहे, आपल्यालाही माहिती आहे सुरक्षा काय आहे काय
वा वा, भाजपचे
अरे हे
नाही, सगळं माहिती आहे तुम्हाला.
तुम्ही राव शिंदे साहेब
काऊन द्यायला सांगितलं नाही?
आपण अनेक वेळा मुंबईत भाऊ भेटलेलो आहोत वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये,
मुंबईत भेटून काय करता बाबा?
मुंबईतलं भेटूची आठवण होऊन
इथं नागपूरला पण भेटलेलो आहोत.
तेव्हा तुम्ही
काय करता इथं?
त्याच्यामुळे ऐकून घ्या, नाही ऐकून घ्या, ऐकून घ्या, आपण आता शांत झालेले आहात, समंजस भूमिका घेण्यासाठी आम्ही फक्त
निपक्ष होते, आता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले तुम्ही, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले, पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आले ना बा.
शांत
सुरक्षेच्या कारणास्तव आलेलो आहोत भाऊ.
तुम्ही सांगा, सुरक्षेच्या कारणानं एखाद्या उमेदवाराची परवानगी भेटल्यावर ती परवानगी रद्द करता येते का साहेब?
आता ते त्यांचा अधिकार आहे, आम्ही कळवलंय भाऊ, आम्ही जे काय
आता सुरक्षित कारणावर भाऊ अमरावतीचा
त्यांना परवानगी नाही आहे,
परिस्थिती आहे इथली ती त्यांना कळवलेली आहे.
नाही, उद्या असं होईल, एखादा रघु रिफ्रेशमेंट सारखं चालतं दुकान आहे, ते आवडलं का बा आम्हाला नाही आवडलं, आता आम्हाला हे पाहिजे.
काय नाही. हा हा हा,
त्याचं लग्न कॅन्सल.
सुरक्षिततेच्या कारणास्तव दुकानावर ताबा करा.
मस्त. मला वाटलं नाही राव तुमचं नाव गणेश शिंदे आहे म्हटलं, जबरदस्त माणूस असन.
हा.
तुम्ही तर सुरक्षेच्या मतदान नका करू देऊ.
बीजेपीला मारा सांगा, बीजेपीला आम्हाला वोट.
हो, नाही, असं कसं
हा हा, तुम्हीच घेऊन घ्या ना उद्याची सभा.
त्या सभा घेऊन घ्या साहेब.
शिंदे साहेब, उद्याची सभा घेऊन घ्या तुम्ही. दुपट्टा घालून घ्या, आले मस्त जमून टाका. बढ़िया, सलाम है तुमको कायदा न पाळने के लिए, सलाम है. पैसे किसे दिले का काय म्हटलं का ना?
आम्ही सुरक्षेच्या कारणास्तव काम करत आहोत भाऊ, बाकी काय नाही, काय असणार बाकी.
अहो दादा, मी मराठीत बोलतोय. सुरक्षेच्या कारणानं कायदा मोडता का तुम्ही?
कायदा नाही मोडत आहे, आपल्याला सुरक्षा यंत्रणेची.
तुम्ही आता तुम्ही म्हणा सुरक्षा आहे, बच्चू भाऊ तुमचं घर खाली करा लागते.
बघा, मी अत्यंत शांतपणे समजावून सांगतो भाऊ.
साहेब साहेब साहेब, दादा ऐका, सुरक्षेच्या नावानं मला घर खाली करान का?
बघा, मी आपल्याला काय सांगतो भाऊ, खाली नाही करणार आपलं घर
नाही, माझं काय म्हणणं आहे, माझं काय म्हणणं आहे, एकदा ऐका तर खरी. सुरक्षेच्या नावानं माझं घर खाली करान का तुम्ही? हे आम्हाला घेतलेली परवानगी.
भाऊ, आपलं घर नाही खाली करणार.
काय राव तुम्ही किती खोटे बोलता हो,
जेव्हा माननीय
सुरक्षिततेच्या कारणावर भाऊ
किती
गृहमंत्र्यांच्या सभेच्या 24 तास आधी सगळा एरिया सॅनिटाईज करावा
यायचं कर्तव्य होतं की बुक नाही आहे.
सुरक्षा तेले सांगायला पाहिजे, ते ना मैदान बदला.
लागतो, सुरक्षा पुरवावी लागते.
एकच मैदान आहे का अमरावतीत? एकच मैदान आहे? काय मस्त पॉलिसी आहे हो तुमची. मीडिया गिडिया लोकल सांगायला आम्ही ते सुरक्षेच्या मुळे आम्ही असं करतो, म्हणजे आमची परवानगीला महत्त्व नाही आहे.
हॅलो, हा
ते असं आहे, शहाजी गृहमंत्री आहे, सुरक्षामुळं तुमची दिलेली परवानगी आम्हाला रद्द करावं लागतं, कारण आमची बदली गिदली होऊन जाईल साहेब.
हो, भानगडी चालू आहे. हा हा, ठीक आहे, आठवत नाही ना,
बरं आहे, मग आमच्या घरातही घुस जा ना उद्या, सुरक्षा वांदा नाही का?
ठीक आहे.
मोठा वांदा येईल. आमचं घर झालं आता हे 23-24, आमच्या घरात घुसता साहेब तुम्ही. वा वा वा, फक्त दुपट्टा राहिला टाकाचा भाऊ, बाकी सगळं तुमचं जमलं, सगळं व्यवस्थित करून घेतलं तुम्ही. दुपट्टा टाकून घ्या एक. वर्दीवाल्यांना असं शोभत नाही हो. थू थू करून टाकले तुम्ही तुमच्या वर्दीची, तुम्ही वर्दीची किंमत करतो आम्ही तुमच्या.
तुमचं कर्तव्य होतं साहेब, तुम्ही सांगायला पाहिजे होतं की ऑलरेडी मैदान बुक आहे, म्हणून सुरक्षिततेच्या कारणास्तव दुसऱ्या मैदानावर तुमची फिजिबल नाही आहे सभा. ऑनलाईन संबोधित करू शकता, टीव्हीवर देऊ शकता तुम्ही. संबोधन करणं, लोकांना भेटीत धरणं हे काम नव्हतं तुमचं. तुमचं काम काय होतं, त्यांना रिपोर्टिंग करणं की मैदान ऑलरेडी बुक आहे.
सुरक्षा एवढी महत्वाची आहे तर सभा नका घेऊ म्हणा, जसं म्हणता नाहीत का साहेब तुम्हाला? त्यांना त्यांना काही म्हणू नका तुम्ही, बदली घेतली होऊन नाही नाही,
नाही, आम्ही सर्व सुरक्षेच्या, बघा
नाही नाही,
अरे बा असं
भाऊ,
त्यांना त्यांची दिशाभूल केली ना तुम्ही,
म्हणू नका तुम्ही. असं म्हटलं पाटील साहेब वांदा होऊन ना, वांदा
सुरक्षेच्या दृष्टीने बघा
गृहमंत्र्यांची दिशाभूल केली.
होऊन ना तुमचा, तुमचा वांदा होऊन नाही, तुमचा वांदा.
भाऊ, सुरक्षेच्या दृष्टीने सर्व आस्पेक्ट्स आम्ही कळवलेले आहेत. आम्ही कायदेशीर एजन्सी आहोत, त्याच्यामध्ये जे काय कळवायचं ते कळवलेलं आहे.
तुम्ही त्यांना न सांगता तुम्ही आमची परवानगी असताना आम्हाला एवढं ना साहेब, तुम्ही आमची परवानगी असताना तुम्ही आम्हाला जवळ ना.
आमची एनओसी पण नाही. गरीबाला कुठं न्याय द्या तुम्ही साहेब?
हा कशी मस्त वर्दी आहो तुमची, वा वा वा, बढिया शिंदे साहेब, मानना पडेगा आपको, वर्दीवाला आदमी ऐसा होना.
आमच्यासारख्या बच्चूभाऊ सारख्या लोकप्रतिनिधीले अन्याय करून राहिले. गरीब काय न्यायाची अपेक्षा करा ना तुमच्या ठाण्यामध्ये? हा
तुम्ही ह्या वर्दीची इज्जत घालवता हो, बिलकुल
नाही, आम्ही काही इज्जत घालत
हा, अरे
लय मान आहे हो सामान्य माणसात वर्दीचा,
नाही आहे, आम्ही मान्य आहे,
इज्जत
खूप मान आहे
पूर्ण इज्जत
सामान्य माणसं,
करते
साहेब.
आम्ही पण
वर्दीची.
खाकीची.
सामान्यच आहोत, गरीब घरातनंच पुढे आलेले आहोत,
सामान्य नाही आहे तुम्ही. हा हा
मग तुमच्या घरातले नॉन पोलीस जे
सामान्यच आहोत आम्ही पण.
आत
आहे ना, त्यांना जर ही ट्रीटमेंट भेटली, काय वाटन तुम्हाला? हा, पोलीस स्टेशनमध्ये न्याय भेटते हो.
तुमची आता तुम्ही उभे असते, तुम्ही उभे असते, परवानगी भेटली असतील बच्चू कडू.
नाही, आम्ही राजकारणी नाही, त्याच्यावर आम्ही काही कमेंट करणार नाही.
नाही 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 नाही, उभे राहा ना आता, चांगली तिकीट भेटते तुम्हाला.
भेटणारच आहे आता.
आता हे कॅशेट जाते, मस्त एक आमदारकी घेऊन घ्या, घ्या आमदारकी घ्या बीजेपीची, मस्त जमते तुमचं, बढिया, वा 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 वा.
आम्ही राजकारणी नाही भाऊ, आम्ही राजकारणी नाही भाऊ, आम्ही त्याच्यावर काय कमेंट.
बढिया. आमची परवानगी असताना राव हे 23 ते 24 आमच्यापर्यंत मैदान आहे. आम्हाला स्पष्ट म्हटलं आहे साहेब, तरी काय म्हणते तुम्ही सुरक्षा आहे, सुरक्षेमुळं कायदा पाळत नसते, कायद्याला काही महत्त्व नसते, आखरी सुरक्षा महत्त्वाची असते, असं तुम्हाला मस्त सांगता येते हो समजून. वाह, मानना पडेगा आपको, बहुत बढ़िया, सलाम तुम्हारी वर्दी को. वर्दीची बेइज्जती केली हो तुम्ही,
नाही, बेइज्जती नाही करत आम्ही.
इज्जतीत झाली आहे साहेब.
पगार आहे हा, बेइज्जती केली.
हे सामान्य माणसाला तुम्ही दाबून राहिले,
थोडी शरम वाटली पाहिजे हो ह्या गोष्टीची, थोडी तरी शरम वाटली पाहिजे,
ठीक आहे, आम्ही चांगला आदर करतो आणि सन्मान ठेवतो.
सामान्य माणसाला दाबून राहिले,
थोडी शरम वाटली पाहिजे. गुलाम झाले हो तुम्ही, गुलाम झाले, दिसून राहिले
अजिबात
दिसून
ना,
जे काय आहे ते आम्ही सुरक्षेच्या कारणास्तव करत आहोत.
राहिले लोकले गुलाम. पूज्य बाबासाहेबाचा अपमान करून राहिले तुम्ही, ज्यांना घटना लिहिली त्या माणसाचा अपमान करून राहिले.
गुलाम झाले तुम्ही. मस्त आहे तुमचं, परवानगी आमच्याजवळ आणि सुरक्षा त्याची. वाह बढिया, मानना पडेगा आपको.
प्रोटेक्शन तुम्ही कोणाला द्यायला पाहिजे? ज्यांना रीतसर पैसे भरून परवानगी घेतली त्याला प्रोटेक्ट करायला पाहिजे तुम्ही.
काय आता काय करा तुम्ही, धडधड आम्हाला अंदर टाकून दे ना, मस्त बढिया येऊन जाईन. तुम्हाला तर डायरेक्ट तुम्ही पोलीस महासंचालकच होता, मग जमून जाते तुमचं काम.
हा,
मस्त तुम्हाला पुरस्कार भेटते एक, नाही का साहेब? आमचं काय चुकलं काय बाबा? आमची परवानगी आहे म्हणून आम्ही इथं आलो दादा. भाऊ मोठे भाऊ तुम्ही, पोलीसवाले भाऊ आहे, वर्दीचा मान ठेवा लागते साहेब. आम्हाला परवानगी म्हणून आलो भाऊ, परवानगी नसती तर नाही आलो असतो दादा आम्ही. पण तुम्ही काय म्हणता, हो परवानगी गिरवानगी आहे, पण अमित शहाजी येत आहे, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुमची परवानगी फाळून टाका, हे फाळून टाका परवानगी, हे परवानगी, हा कायदा गेला चुलीत, हा कायदा गेला चुलीत, हे फाळून टाका.
तर तुमचे चॅनल लाईव्ह आहे का? लाईव्ह लाईव्ह आहे ना? जनता जनार्दनाने लाईव्ह पाहावं.
हे परवानगीचं काही तुम्हाला कायदा तोडलं ना तुम्ही भाऊ, काही कायद्याचं राहिलं नाही, कायदा शिल्लक राहिला का दादा? सुरक्षेच्या नावानं आम्हाला कसा टेंब घालून आले तुम्ही, कसं बीजेपीचं काम करून आले मस्त. वा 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 वा, मानना पडेंगे. हा कागदाला काही किंमत नाही राहिली हो, हे राहू द्या तुमच्याजवळ, जपून ठेवा, एवढा तरी शिल्लक ठेवा. घ्या, घुराटून नका बाबा, मारता गिरता का
हा बंडू, हा
कशाला मारणार दादा तुम्ही?
नाही? घुराटून पळून आले तुम्ही, मारा गिरा
अजिबात नाही,
गोराटून नाही करत.
जमा ना, द्या मारून 2-3 थापड, अधिक मजा येईल.
अरे भाऊ, असं कशाला मारायला आणि काय कराल?
बिलकुल बढिया जमा.
तुम्हाला पटून राहिलं का? पण इमानदारीनं आतल्या आव्हानं सांगा.
आम्ही जे सांगितलं तुम्हाला कारण आहे ते सुरक्षेच्या कारणास्तव.
हा कायदा काय म्हणते, कायदा काय म्हणते, कायदा काय म्हणते, कायदा काय म्हणते साहेब,
अरे हो ना, अरे दिलेली परवानगी थोडी रद्द करता येते सुरक्षिततेच्या कारणामुळं.
ते तो आमचा हे नाही, ते तिकडे पाहत आहेत ते.
कायदा काय म्हणते?
ऑथॉरिटीच नाही द्यायले आम्हाला, आमच्या परवानगीत मेन्शन आहे.
आम्ही मग तयारी कशी करा उद्याची सांगा साहेब. आता उद्याची तयारी कशी करावं परवानगी असताना? आता जर आम्ही इथं तयारी केली नाही तर आम्ही सभा रद्द करा.
हजारो दिव्यांग येणार आहे, महिला येणार आहे, त्यांचा विचार केला का तुम्ही?
तुम्ही आचारसंहितेचा भंग नाही करत का साहेब? आम्ही सांगा उद्याची तयारी आता करतोय आम्ही, आचारसंहितेचा भंग तर तुम्हीच करता हो, करत नाही का साहेब?
त्यांच्या सुरक्षिततेचा विचार केला का?
नाही केला का साहेब? आता आम्ही उद्याची तयारी, नाही नाही ऐका साहेब, उद्याची तयारी आम्हाला 23-24ची परवानगी भेटली, आम्हाला स्टेज करायचा आहे. आता आम्ही स्टेज नाही केला तर उद्या आमची सभा होऊन का साहेब? तुम्ही ठिकाणी घेतला काय आमची सभा आणून पड?
तुम्ही आमच्या सभेचा, आमचे दिव्यांग लोक येणार आहे, महिला येणार आहे, गरीब लोक येणार आहे, त्याचा विचार केला काय?
मग आता तुम्ही सांगा, लाचार आहे, एवढी लाचारी नको.
हा हा रस्त्यावर उन्हातानामध्ये हा 42 डिग्री सेल्सिअस मध्ये उन्हातानामध्ये लोकाईले सनस्ट्रोक झाला, याचा विचार केला का तुम्ही?
राजीनामा देणं परवा पिक्चर नाही दाखवतो असं तर पिक्चर मध्ये नाही दाखवत असं. एवढी लाचारी, एवढी लाचारी,
हा आपण एका माणसाले इतक्या मोठ्या गृहमंत्र्याची फसवणूक करून नाही राहिले काय? का बगर परवानगी नाही आहे इथं? तुमची हिशोबाचं पॅरामीटरचे आमच्याजवळ साधन सामग्री नाही आहे, हा आणि तरी तुम्ही त्यांना परवानगी आणि ते हा बगर परवानगीच्या गृहमंत्र्याला बोलावून राहिले तुम्ही.
किती लाचारी आहो मनाले विचारावं रात्रभर
अहो, मी परत एकदा आपल्याला सांगतो, हे सगळं सुरक्षेच्यासाठी आहे, बाकी काय नाही, बाकी काय संबंध नाही, पक्षीय संबंध काही नाही.
लाचार झाले हो तुम्ही. काय ऐकणार तुमचं? काय राव, किती लबाड बोलता हो तुम्ही, किती लबाड बोलताय. परवानगी आमची आहे, सुरक्षेचं नाव टाकून आम्हाला तुम्ही दाटून आले राव.
लोक पाहून राहिले ना, लोक काय म्हणतील?
हा
आम्ही काय कायद्याच्या ह्याच्यात आपल्याला
कायदा, हो हो हो, कायदा कायदा, पाय पाय दाखवा, पाय,
कायद्याच्या ह्याच्यात नाही आहे, कायद्याचं नाव नका घेऊ साहेब, कायद्याचं नाव नका घेऊ,
कायदा तोडला,
कायदा कायदा,
कायद्याचं नाव नका घेऊ,
सुरक्षेच्या
हे कायदा तुमच्या तोंडात कायद्याची भाषा
कायद्याचा मर्डर करून राहिले तुम्ही, मर्डर.
पायमल्ली केली तुम्ही कायद्याची.
शोभते का तुम्हाला?
बघा भाऊ,
कायद्याची भाषा शोभते का तुम्हाला?
सुरक्षेच्या
कायद्याची भाषा संपते का? पाय दाखवा बा तुमच्या.
नाही, पण लोकप्रतिनिधी आहात,
काय यार, तुम्ही चांगला कायदा. नाही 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 नाही, काही प्रतिनिधीचं काही राहिलं नाही,
नाही, आम्ही लोटांगण घालतो साहेब
काय नाही,
काही फायदा नाही,
तुमच्या पायाखाली. आम्ही
लोकप्रतिनिधी वगैरे आम्ही काही नाही.
काही फायदा नाही त्याच्याला.
तसे तुडून राहिले, आता लोटांगण घालतो.
तुम्ही बॉस आहात.
मस्त आहे गुलामी. वा, ते इंग्रजातले लोक होते का इंग्रजाकडे भारत स्वातंत्र्य परातंत्राच्या काळात ते इंग्रज भारताच्या ते राहायचे इंग्रज भारतीय राज्य शिपाई, भारतीय शिपाई राज्य ते इंग्रजाच्या विरोधात भारतीयालाच गोळी मारत जाय.
हॅलो, हो ना
तसं तुमची अवस्था झाली. तुम्ही कायदा पुरा चुलीत टाकला. कायदा घेता तुम्ही बोलूच नका राव, तुमच्या तोंडात तो शोभत नाही आता कायदा.
साहेब, तुम्ही हे जिल्ह्याचं वातावरण खराब करून राहिले. चॅनल लाईव्ह आहे, सर्व कार्यकर्ते आमचे हितचिंतक सामान्य जनता पाहून राहिली हे अन्याय, आणि ते रस्त्यावर उतरल्याशिवाय लोक राहणार नाही. जुलुमाची लिमिट राहते नाही, कोणी एखादा जुलूम करून राहिले
त्याच्याजवळ परवानगी नाही, काही नाही. ते आनंद म्हणते परवानगी तिकून. अरे आमच्याजवळ परवानगी आहे, त्याचं तुम्हाला काही पडलं नाही. आमच्याजवळ परवानगी असताना तुम्ही म्हणता त्याची परवानगी येऊन राहिली.
एखादी देणाऱ्या परवानगीच्या या परवानगी.
वा, काय मिली बघत आहो तुम्ही. आमची परवानगी असताना आम्ही स्टेज करावं नाही का उद्याच्या कार्यक्रमासाठी? नाही करा नाही. तुम्ही आडवे आले ना भाऊ, कायदा सुव्यवस्था
मंडपची गाडी 3 वेळा वापस पाठवली कालपासून, मंडपवाल्याची गाडी वापस पाठवली तुम्ही.
तुम्हाला वाटत नाही का आपण गुलामीसारखं वागून आलो म्हणून, कायदा तोडून आलो म्हणून वाटत नाही? थोडस थोडस वाटत असेल, इतकुसा.
जे काय आहे ते सुरक्षेच्या कारणास्तव.
हा हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
वा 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 वा,
वा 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 वा, बढिया, क्या आदमी है,
सभाच नाही सभा न होऊ द्यायची तुम्हाला हे
याच्याच आहे गृहमंत्री, याच्याच आहे, त्याच्या सुरक्षा, सामान्य जनतेची सुरक्षा करा.
वा. हा हा, वा वा वा, बढिया बढिया.
हा
सामान्य माणूस मरते तेव्हा तुमचं जात नाही. सकाळ तर 2 नंबर पाप की बम सुरू आहे तुमच्या पोलीसच्या अंतर्गत, 2 नंबरचे धंदे सुरू आहे बम.
पब आहे. हा, बलात्कार होते तर 4 दिवसानं जाता. गृहमंत्री येतात तर आमची परवानगी असताना नाकारता. बढिया, बहुत बढिया, ऐसी गुलामी में रहो. कायदा तुमच्याला काही महत्वाचा नाही राहिला आता. तुम्ही कायदा बोलायचंच नाही साहेब. हा हा, तुम्हाला शोभत नाही ते तोंडातून तुमच्या. परवानगी आम्हाला असताना सुद्धा साहेब.
अरे याने आदेश काढले साहेब भाऊ, शिट्ट्या वाजवायच्या नाही म्हणून, व्हिसल वाजवू नका असे ऑर्डर काढले, माहिती आहे का तुम्ही?
हा,
इकडे सगळ्या मंदिरावर काय लावून
तुम्ही त्या ट्रॉफिक पोलीस बादच्या सीटा
आदेश दिले
राहिले, त्याच्यावर
काढून घ्या,
शिट्ट्या वाजवू नका.
लक्ष नाही.
काढून घ्या.
वापस घेतल्या.
<laughs>